Airoli Varta, आरसा समाजाचा.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, and the star burn tonight. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, and the star burn tonight. Happy birthday to you. Happy birthday.
Navi Mumbai Rashtrawadi Congress party Sharadchandra Pawar पक्षाचे कार्याध्यक्ष GS Patil यांचा वाढदिवस सामाजिक उपक्रमाने साजरा करण्यात आला. आदर्श व्यक्तिमत्व शरद पवार व राष्ट्रवादी पक्षाशी एकनिष्ठ शरद पवार समर्थक, पवार कुटुंब जवळीक असणारे, सामाजिक कार्यात सदैव पुढे राहणारे यांनी आपला वाढदिवस सकाळी दिवा कोळीवाडा 40+ संघाने केक कापून वृक्षारोपण केले. घरकुल वृद्धाश्रमात मिठाई वाटून तसेच आदिवासी गरीब मुलांना रेनकोट आणि बूट देऊन साजरा केला. त्यांनी कार्यकर्ते यांना आवाहन केले की फुलांचे गुच्छ न आणता विद्यार्थ्यांना उपयोगी वह्या आणा, असे कार्य करताना सांगितले. दुपारी महाराष्ट्र उपमुख्यमंत्री अजित पवारांचे आशीर्वाद घेतले व अजित पवार यांनी त्यांना पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा दिल्या. तसेच NCP party ऑफिसला आमदार जितेंद्र आव्हाड यांनी देखील पुष्पगुच्छ देऊन त्यांना शुभेच्छा दिल्या. तर फोन कॉलवर अनेक मान्यवरांचे शुभेच्छांचे फोन आले होते. त्यामध्ये माजी मंत्री आमदार शशिकांत शिंदे, BJP जिल्हाध्यक्ष दीप नाईक, शिवसेना जिल्हा प्रमुख विजय चौगुले, महिला अध्यक्षा सुतार तसेच अनेक माजी नगरसेवक, विविध पक्षाचे पदाधिकारी यांनी देखील शुभेच्छा दिल्या. तर संध्याकाळी घरकुल आश्रममध्ये अनेक मान्यवर, महिला, पुरुष कार्यकर्ते यांनी केक कापून एकमेकांना केक भरून वाढदिवस साजरा केला. अनेकांनी त्यांना वह्या व पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा दिल्या. तर संध्याकाळी स्नेहभोजन ठेवण्यात आले. सर्वांनी त्याचा आस्वाद घेतला. यावेळी GS Patil यांनी सर्वांचे आभार मानले. या प्रसंगी दिलेल्या प्रतिक्रिया.
Happy birthday, and the star burn tonight. Happy birthday.
सर्वप्रथम मी GS पाटलाला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. खऱ्या अर्थानं GS Patil हे आमच्या ऐरोली मतदारसंघामध्ये एक चांगल्या प्रकारे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार साहेब पक्षाचं काम करत आहेत आणि अनेक वर्षापासून ते राजकीय क्षेत्रामध्ये असल्यामुळे सामान्य जनतेची नाल पकडून ते सामान्य लोकांचं काम करत असतात आणि हे करत असताना कुठल्याही पदाचं कुठल्याही इच्छा न करता पक्ष आदेश देईल त्याप्रमाणे काम करणारा हे व्यक्तिमत्व नेहमी उत्साहामध्ये काम करणारे, मग गरीब असो किंवा काही आज आपण ज्या घरकुल याच्यामध्ये आहोत त्याच्यामध्ये जे वृद्ध जे महिला असतील, पुरुष असतील, यांची सेवा करण्यामध्ये मग्न असतात आणि हेच करत असताना समाजाला आपलं काहीतरी देणं आहे या हेतूने समाजामध्ये काम करतात आणि आमच्या पक्षाचं काम हे एका ऐरोली मतदारसंघामध्ये एका जोशामध्ये करत असतात. मला खात्री आहे की GS Patil आज या ऐरोली मतदारसंघामधला एक चांगल्या प्रकारे नेतृत्व करेल आणि पक्षाला उभारी देईल एवढी खात्री आहे, म्हणून मी त्याला परत एकदा शुभेच्छा देतो.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे कार्याध्यक्ष, नवी मुंबई कार्याध्यक्ष माननीय सन्माननीय GS Patil साहेब आज शांत आणि संयमी असं नेतृत्व आम्हाला लाभलेलं आहे नवी मुंबईला. माजी नगरसेवक असले आणि त्यांचा जो अनुभव आहे, आज कार्यकर्त्यांमध्ये जर तुम्ही बघितलं असेल दिवसभरापासून भरपूर कार्यकर्ते इथं आलेले आहेत. का कार्यकर्ते आलेले आहेत? कारण दादांचं, GS Patil साहेबांचं प्रत्येक कार्यकर्त्याशी एक वैयक्तिक चांगले संबंध आहेत आणि असा कार्याध्यक्ष जर आज आम्हाला लाभलेला आहे, नक्कीच ऐरोली विधानसभेमधून किंवा आमच्या बेलापूर विधानसभेमधून आज पक्ष भरारी घेईलच आणि साहेबांना मी आज मनपूर्वक वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो.
तर GS Patil साहेबांना मनापासून वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. त्यांना उदंड आयुष्य लाभो. GS Patil साहेबांच्याबद्दल बोलायचं म्हटलं म्हणजे ते एक कट्टर कार्यकर्ते आहेत. शरदचंद्रजी पवार साहेबांचे कट्टर कार्यकर्ते आहेत आणि सगळ्यांसाठी ते प्रत्येक कामासाठी धावत असतात आणि सगळ्यांना आपलं समजतात. त्यांनी कधीही कुणाचा विचार करत नाही. पटकन प्रत्येकाच्या मदतीला धावणं, प्रत्येकाला आवर्जून विचारणं हे त्यांचं एक चांगुलपणा आहे. आज मी कल्पना भालेराव, जिल्हाध्यक्ष नवी मुंबईवरनं आली आहे का त्यांच्या प्रेमामुळे. आणि सरांचं खूपच म्हणजे काम इतकं छान आहे ना की सांगणं खूप वेळ जाईल त्यांच्या कार्याबद्दल. तर ते एकदम नेतृत्व, शांत संयमी स्वभाव आणि आमच्या मते ते नगरसेविकेला उभे राहावे. आमच्या उदंड शुभेच्छा त्यांच्या पाठीशी आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवारचे ते एकदम कट्टर कार्यकर्ते आहेत. मी OBC sale ची जिल्हाध्यक्ष आहे. आमचे सर राज राजापूरकर साहेब यांचाही आम्हाला पूर्णपणे पाठिंबा आहे. आज त्यांच्या नेतृत्वामुळे आज माझे कार्यकर्ते सर्व उपस्थित आहे. जिल्हाध्यक्ष अमित भोईर, अमित, सॉरी, कैलाश माने साहेब, आरती माझी मैत्रीण, वंदना माझी मैत्रीण, आज आम्ही त्यांच्या प्रेमापोटी इथे हजर झालेलो आहोत. त्यांना पुन्हा एकदा वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा.
खरं म्हणजे आजचा क्षण खूप आनंदाचा आहे आणि वाढदिवस म्हटल्यावर प्रत्येक चेहऱ्यावर प्रत्येक लोकांचा आनंद असतो. जी. एस. पाटील साहेब हे खूप चांगलं नेतृत्व आहे आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त मी आज खूप वेळ काढून आली आहे, कारण मी काल गावी होते आणि साहेबांचा वाढदिवस आहे हे म्हटल्यावर मी म्हटलं कसंही करून आपल्याला साहेबांना शुभेच्छा द्यायला जायचं आहे. खरं म्हणजे एक त्यांचा असा एक चेहरा आहे की आम्हा कार्यकर्त्यांना खूप आनंद वाटतो आणि पाटील साहेब हे प्रत्येक कार्यकर्त्यांची अगदी मनापासून चौकशी करत असतात की काय हवं काय नको किंवा कुठल्या कामामध्ये कुठली मदत हवी आहे का. कारण ग्रंथालय सेलची मी प्रदेश जिल्हाध्यक्ष म्हणून जेव्हा काम गेल्या 3 वर्षापासून पाहिलं तेव्हा साहेबांनी मला खरंच मनापासून जी काही मदत हवी आहे ती त्यांनी मला वेळोवेळी प्रत्यक्ष न भेटता तर अप्रत्यक्षपणे दिलेली आहे आणि प्रत्येकाच्या मनात त्यांच्याबद्दल खूप असं प्रेम आहे की जी. एस. पाटील साहेबांचं कार्य खरंच खूप मोलाचं आहे आणि त्यांना मी आजच्या या वाढदिवसानिमित्त खूप खूप आभाळभर शुभेच्छा देते आणि त्यांचं आयुष्य असंच भरभराटीचं आनंदाचं जावं हीच मी आज देवाजवळ सदिच्छा व्यक्त करते. वंदना आरकडे, ग्रंथालय विभाग, प्रदेश सरचिटणीस. धन्यवाद.
आज नवी मुंबईतील एक शांत स्वभाव जी. एस. पाटील यांचा वाढदिवस आणि त्या वाढदिवसानिमित्त सर्वजण इथे जमलेले आहेत. जी. एस. पाटील म्हणजे प्रत्येक माणसाच्या हाकेला धावून जाणारा माणूस, मग तो लहान कार्यकर्ता असू दे किंवा मोठा कार्यकर्ता असू दे, नेता असू दे, प्रत्येकाच्या हाकेला धावून जाऊन त्याच्या मदतीला उभं राहणार. त्यानंतर आज ऐरोली विभागात झाला नव्या मुंबईचे कार्याध्यक्ष म्हणून काम करत असताना त्यांनी दिघ्याच्या झोपडपट्टीपासून तर शिबिडीच्या कॉलनीपर्यंत काम केलेलं आहे. आज तळागाळातले लोक त्यांना ओळखतात. हा माणूस ह्याच्यापुढे त्यांना त्यांच्या आयुष्यात दीर्घ आयुष्य त्यांना मिळून त्यांचं राजकीय कारकिर्दीत भर पडो हीच आई भवानीचरणी प्रार्थना.